एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत किशोरवयीन मुलींकरिता योजना आणि ही सबला योजना आहे. तर सबला योजना जी पूर्वी सुरू होती त्या अंतर्गत किशोरवयीन मुलींना आहार मिळत होता अंगणवाडीमार्फत. तर पुन्हा सुरू होणार का किशोरवयीन मुलींना आहार, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. नमस्कार मैत्रिणींनो, मी sarita waghmare, तुम्ही पाहता तुमचं आवडतं Smart PreSchool Education हे यूट्यूब चॅनल. मैत्रिणींनो, अगदीच अपडेट म्हणजे 27 नोव्हेंबर 2024चा हा GR आहे. तर बघूया संपूर्ण व्हिडिओ आणि जाणून घेऊया संपूर्ण माहिती. महिला व बालविकास विभागाअंतर्गत एकात्मिक बालविकास सेवा योजना कार्यक्रमाखाली किशोरवयीन मुलींकरिता योजना ही सबला योजना या केंद्र पुरस्कृत योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना पूरक पोषण आहार वितरित करण्यात येतो. या कार्यक्रमाकरिता केंद्र व राज्य हिस्सा 50% 50% समप्रमाणात केंद्र व राज्य हिस्सा आहे. तर त्याचा निधी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. शासन निर्णयामध्ये महिला व बालविकास विभागाअंतर्गत एकात्मिक बालविकास सेवा योजना कार्यक्रमाखाली किशोरवयीन मुलींकरिता सबला योजना या केंद्र पुरस्कृत योजनेकरिता केंद्र व राज्य हिस्स्यासाठी खालीलप्रमाणे विवरणपत्रातील रकाना क्रमांक 1 मधील लेखाशीर्ष उद्दिष्टांकरिता रकाना क्रमांक 4 प्रमाणे एकूण रुपये 7,82,94,000 फक्त इतका निधी वितरित व खर्च करण्यास या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात येत आहे. तर आता हा कशा कशावर खर्च होणार आहे 7,82,94,000 रुपये, तर खाली विवरण दिलेलं आहे, ते नीट काळजीपूर्वक बघा. लेखाशीर्षामध्ये बघा, पोषण आहार, पोषक अन्न पेय यांचे वितरण, विशेष पोषण आहार कार्यक्रम, किशोरवयीन मुलींचे सक्षमीकरण, किशोरवयीन मुलींच्या सक्षमीकरणाकरिता योजना सबला, केंद्र हिस्सा 50% कार्यक्रम, सहाय्यक अनुदाने असे मिळून यापूर्वी वितरित निधी 3,90,03,000, तर या आदेशान्वये वितरित करण्यात येत असलेला निधी 3,91,47,000 रुपये. तसेच खालीलप्रमाणे बघा, किशोरवयीन मुलींच्या सक्षमीकरणाकरिता योजना सबला, राज्य हिस्सा 50%, सहाय्यक अनुदाने वेतनेतर. यामध्ये बघा, यापूर्वी वितरित निधी होत होता 3,90,03,000. या आदेशान्वये वितरित करण्यात येत असलेला निधी आहे 3,91,47,000 रुपये असे एकूण 7,82,94,000 रुपये इतका निधी किशोरवयीन सबला योजनेकरिता वापरण्यात येणार आहे. वर नमूद केल्याप्रमाणे ही सर्व रक्कम कोटीत आहे हे समजून घ्यावे. सदर शासन निर्णयान्वये वितरित करण्यात येत असलेला निधी निधी आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांनी SNA खात्यावर जमा करून सदर निधी प्रचलित कार्यपद्धती विचारात घेऊन उपाययोजनात आणावा. सदर शासन निर्णय वित्त विभागाच्या संदर्भाधीन दिनांक 5/12/2023, दिनांक 25/7/2024 व दिनांक 15/10/2024 रोजीच्या परिपत्रकामधील तरतुदीनुसार निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.government.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आलेला असून त्याचा संकेतांक 2024 11 27 12 19 34 29 30 असा आहे. हा शासन निर्णय डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. माननीय सहसचिव महाराष्ट्र शासन वीरा ठाकूर साहेब यांच्या स्वाक्षरीने हा आदेश निर्गमित करण्यात येत आहे आणि या आदेशाची प्रत खाली दिलेल्याप्रमाणे सर्व ऑफिसला पोहोचलेली आहे. तर मैत्रिणींनो, आपण संपूर्ण व्हिडिओ बघितलाच असेल. या ज्याप्रमाणे पूर्वी ही योजना अंगणवाडींमधून किशोरी मुलींना सबला योजनेअंतर्गत आहार वितरित करण्याकरिता येत होती, तर आता या GRनुसार एवढा निधी दिसतोय, तर किशोरवयीन मुलींना पुन्हा आहार येतोय का असे वाटते. या GRनुसार जर किशोरी मुलींना शासन आहार अंगणवाडीमार्फत पुरवत असेल किंवा कुठल्याही ऑफिसमार्फत पुरवणार असेल तर ठीक आहे, परंतु सकस आणि पोषक आहार मुलींना द्यावा. ज्याप्रमाणे 6 महिने ते 3 वर्ष मुलांचा आहार येतो त्याप्रमाणे निकस आहार शासनाने पुरवू नये, कारण लाभार्थी पण घेऊन जायला कचरत असतात. सकस आहार दिला तर सर्व लाभार्थी नेतात अशी सर्व पालकांची तक्रार आहे. म्हणून किशोरी मुलींना तरी सकस आहार द्यावा, जेणेकरून किशोरी मुलींचं पोषण योग्य प्रकारे होईल व त्या भावी माता सुदृढ होतील. त्याचप्रमाणे 0 ते 3 वर्षाचे जे आहार येतोय सध्या तो पण बदलून पूर्वीप्रमाणे तांदूळ, डाळ असं कच्चं धान्य हे शासनाने अंगणवाडीमार्फत लाभार्थ्यांना पुरवावं अशी सर्व लाभार्थ्यांकडून या चॅनलतर्फे मी विनंती करते. सर्व लाभार्थ्यांविषयी मी जे मत मांडलं ते जर तुम्हाला आवडलं असेल तर कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि लाईक नक्की करा. मैत्रिणींनो, तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि भरपूर शेअर करा.
भेटूया अशाच नवीन जीआरसह, नवीन माहितीसह, नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना खूप खूप धन्यवाद.